मित्रमैत्रिणींनो, मी प्राध्यापिका स्वाती राहुल सुडके माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. नवरात्रीचा उत्सव सर्व देशभर चालू आहे आणि आज रंग आहे केशरी. केशरी किंवा नारंगी असंही या रंगाला म्हटलं जातं. उत्साह असेल, प्रामाणिकपणा असेल, सळसळतं चैतन्य असेल, हे या रंगाचं वैशिष्ट्य. आणि आज माझ्याबरोबर माझ्या सख्यासुद्धा मला दळण दळू लागण्यासाठी या ठिकाणी आलेल्या आहेत. या आहेत प्राध्यापिका मुग्धा कुलकर्णी मॅडम. तसेच मी तर तुम्हाला माहीतच आहे, या आहेत राणीताई, या आहेत प्रणिताताई. या पण आज मला माझ्याबरोबर या ठिकाणी जे उपवासाची भाजणी आहे त्या दळू लागणार आहे. खरं तर हा केशरी रंग म्हणजे एक सकारात्मक विचारसरणीकडे आपण वाटचाल करत आहोत आणि म्हणूनच हा रंग परिधान करण्याची समाज मानसामध्ये पद्धती असलेली आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. चला, आज मी मळाबाईचं गाणं तुमच्या पुढे सादर करत आहे. मळाबाईच्या देवळात मी गेले होते काल, गेले होते काल, मी गेले होते काल. मला ग सापडले दोन मोती एक लाल, दोन मोती एक लाल, दोन मोती एक लाल. आई ग मळाबाई तुझी झाडी ते पायरी, झाडी ते पायरी, तुझी झाडी ते पायरी. मला ग सापडली लड मोत्याची दोहेरी, लड मोत्याची दोहेरी, लड मोत्याची दोहेरी. आई ग मळाबाई तुझ्या सांगते कानात, सांगते कानात, तुझ्या सांगते कानात. बाळालात माझ्या जीव लाव ग रानात, जीव लाव ग रानात, जीव लाव ग रानात. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.